अनोखी मागणी. मित्रांनो, विख्यात दिग्दर्शक शेखर कपूर बँडिट क्वीन या सिनेमाचं दिग्दर्शन करत होते. यातल्या नरसिंहाराच्या सीनवर काम सुरू होतं. बॅकग्राऊंड स्कोर करण्यासाठी त्यांनी नुसरत फतेह अली खान यांना बोलवलं. रेकॉर्डिंगच्या वेळी नुसरत यांनी एक अनोखी मागणी केली. ते शेखर यांना म्हणाले की तुम्ही सीन बघा, मी तुमच्या डोळ्यात पाहून गाईल. त्या काळी आर डी बर्मन यांचे नुकतेच निधन झाले होते आणि शेखर कपूर त्यांच्या आधी जवळचे होते, त्यामुळे त्यांच्या त्यावेळी दुःख होतं. जेव्हा रेकॉर्डिंगसाठी माईक ऑन झाला तेव्हा शेखर यांच्या डोळ्यात बघत नुसरत साहेब गाऊ लागले. शेखर कपूर सांगतात की नुसरत साहेब माझ्या डोळ्यात उतरले होते, त्यांचा आवाज मला ईश्वराची साक्ष देत होता. शेखर कपूर आजही म्हणतात की बँडिट क्वीन मधला हा सीन तुम्ही आवर्जून बघा, तुम्हालाही ती अनुभूती येईल. नुसरत फतेह अली खान यांचं एकोणीसशे सत्त्याण्णव साली निधन झालं. हा किस्सा आवडला असल्यास Dainik Bombabomb ला फॉलो करायला विसरू नका.